जय शिवराय मित्रांनो, तीन नोव्हेंबरला एक मोठा व्हिडिओ दिला आहे आपण सकाळच्या प्रहरी आणि त्या पद्धतीनं निम्ब्रोटेटस नावाचे ढग निघायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, हे ढग आता काही ठिकाणी ब- बुलढाणा जिल्ह्यामध्ये, कडाष्टी साईडकडील साईड, जालन्यामध्ये, नांदेड, हिंगोली, सरळ सरळ सांगतो विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रासह हे जग ढग जेव्हा तुम्हाला दिसतील तुमच्या परिसरामध्ये अजून एका तासाने काही ठिकाणी तर चार पाच वाजता या ढगांमधनं पाऊस बरसायला सुरुवात होईल. पाऊस भाग बदलत पद्धतीचा आणि वळीवाचा जसं म्हणतो ना आपण स्थानिक वातावरणाचा तो, यामध्ये तीन प्रकार सुद्धा असतात. मुसळधार सुद्धा पडतो आणि हे ढग जसे जसे मोठे होतील, हे तुम्हाला पाठीमागे दिसतात, हे अल्ट्रा सिरसपेक्षाही सेक्टोकोलंबसमध्ये रूपांतर करतात आणि त्यामधनं पाऊस पडतोय. अधिक माहिती आपण चॅनलवरती दिलेली आहे, फेसबुकवरती मोठा व्हिडिओ दिलेला आहे. ही रील बनवण्याचं तात्पर्य एवढंच की असे ढग दिसल्याच्या नंतर तुम्ही जे काही पसारा पांगवलेला असतो त्यामध्ये नियंत्रण ठेवा आणि चॅनलला फेसबुकला सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.